बरोबर अनेक वर्ष ज्यांच्याबरोबर आणि मी त्यांच्याबरोबर आणि त्यांनी माझ्याबरोबर कार्य केलं असे आदरणीय बबनराव शिंदे.
एवढं होतंय. लय ही होय.
बबनरावांनी
फुल झाले.
जेवढ्या सन्माननीय नेत्यांची नावं घेतली ती सर्व आमच्या महायुतीतील सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि माझ्या बांधवांना आणि बहिणींना, आज आपल्या जिल्ह्यामध्ये येत असताना मला अतिशय आनंद होतो. मी ज्यावेळी महाराष्ट्राचा बांधकाम मंत्री होतो तेव्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यात गेलो, गोष्टीचा आनंद झाला. अगदी जतमध्ये मी काल रात्री होतो. महाराष्ट्रामध्ये मी मंत्री होतो तेव्हा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाची स्थापना केली होती. अनेक रस्ते, अनेक पूल, Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, मुंबईमधले 55 उड्डाण पूल, हे सगळे बांधायची संधी मला त्या काळात मिळाली. आणि त्याच वेळी महाराष्ट्रामधल्या पाण्याच्या समस्येला देखील जवळून बघण्याची संधी मिळाली. आमच्याकडे विदर्भामध्ये 10,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कारण काय? कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. संत्रे स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही आणि खताच्या किमती वाढतात, औषधाच्या किमती वाढतात, पण शेतमालाच्या किमती वाढत नाही म्हणून शेतकरी चिंतित आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीला बदलवण्याकरता आमच्या सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही धोरणांना मतं दिली आणि योग्य नेतृत्वाला मतं दिली, योग्य पक्षाला मतं दिली तर तुमचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघा, मागच्या वेळी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मतदान केलं. मला आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने, मी पण निवडून आलो, मोदीजी निवडून आले आणि आमचं सरकार आलं, मी बांधकाम मंत्री झालो. म्हणून मी आता बावनकुळे साहेबांनी सांगितलं की 10 लाख कोटी रुपये मोदीजींच्या सरकारने महाराष्ट्राला दिले, त्यातले 6.5 लाख कोटी रुपये महाराष्ट्राला मी माझ्या विभागातून दिलेले आहे.
15 मिनिटात संपत सभा.
6.5 लाख कोटी.
मी जलसंवर्धनाचा मंत्री होतो, शिपिंगचा मंत्री होतो, रोडचा मंत्री होतो. पण तुम्ही जर रणजितसिंग नाईक मोहिते आपल्या नाईक अण्णा जर मत दिलं नसतं निंबाळकरांना, तर मला सांगा, मी मंत्री बनलो नसतो तर तुमच्या गावातले रस्ते झाले असते? आता मी बबनरावला सांगितलं, बबनराव तुम्ही आहात तोपर्यंत, तुमचा मुलगा आहे तोपर्यंत आणि तुमचा नातू आहे तोपर्यंत या रस्त्यावर गड्डा पडणार नाही याची गॅरंटी तुम्हाला देतो. रस्ता बांधताना भडवेगिरी केली नाही. एकही कॉन्ट्रॅक्टर असा नाही आहे, त्याला विचारून घ्या की काम मिळायच्या आधी त्याला माझ्याकडे येण्याची आवश्यकता पडली नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की काम व्यवस्थित झालं नाही तर तुला बुलडोझरच्या खाली टाकल्याशिवाय राहणार नाही, हे बोलायला मी कमी केलं नाही, कारण ही संपत्ती तुमची आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये हा दुष्काळी जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे, आता नाही आहे. पण ज्यावेळी बबनराव आमदार होते, मी मंत्री होतो, त्यावेळी सोलापूर जिल्हा, सांगली जिल्ह्यातला आटपाडी, जत हे सगळ्या भागात दुष्काळी होते. सातारा जिल्ह्यातले, सांगली जिल्ह्यातले, तिथल्या समस्या भयंकर तीव्र होत्या. आणि आज मला आनंद होतोय की आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सिंचनाच्या सुविधा उपलब्ध झाल्या. मी स्वतः जेव्हा वॉटर रिसोर्सेसचा मंत्री होतो, मी त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रातल्या सिंचन प्रकल्पांना गती देण्यासाठी माझ्या हाताने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत 7 व बळीराजा जलसंजीवनी योजनेत 2 असे 7 प्रकल्प घेतले. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून सांगली जिल्ह्यातील कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना, ताकारी म्हैसाळ, तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला शाखा कालवा आणि सातारा जिल्ह्यातील धोम बलकवडी, तारळी, वांग, कुडाळी व मोरणा असे 5 प्रकल्प एकंदर मी 6,000 कोटी रुपये या प्रकल्पाला भारत सरकारकडनं दिले. आणि मला आज अतिशय आनंद झाला, यामुळे जवळपास 2.5 लाख एकर जमीन पाण्याखाली आली दुष्काळी भागातली आणि त्या शेतकऱ्यांना नवीन जीवन प्राप्त झालं. मग एक बळीराजा योजना तयार केली. देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की 50% वरती कामं झाली, ती धरणं बंद पडली, आमच्याजवळ पैसे नाही.
मी म्हणलं काळजी करू नका, मला डिटेल द्या. बळीराजा योजना तयार केली आणि त्या योजनेतून टेंभू उपसा सिंचन योजना, सातारा जिल्ह्यातली उरमोडी प्रकल्पाचा समावेश करून जवळपास 1500 कोटी रुपये दिले आणि आज जवळपास 2 ते 2.5 लाख एकर जमीन पाण्याखाली आली. आता बबनरावनी सांगितलं की उजनीमध्ये 40% पाण्याचा साठा भरला. उजनीमध्ये जे कृष्णेचं पुराचं पाणी आहे ते या ठिकाणी आणण्याची योजना तयार झाली आहे. आणि मी बबनराव तुम्हाला विश्वास देतो, या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावापर्यंत पाणी पोहोचवणं हाच आमचा कार्यक्रम आहे. मी शेतकरी आहे, 3 साखर कारखाने चालवतो, मला पाण्याचं महत्व माहिती आहे. आणि म्हणून जर कोणी विचारलं की पश्चिम महाराष्ट्रातली समस्या कोणती आहे, तर 2 शब्दात सांगता येईल, पाणी. आणि पाणी आलं तर तुम्ही सगळं बदलून जाईल. आणि म्हणून मी ज्यावेळी जलसिंचन मंत्री होतो देशाचा, तेव्हा आंध्र प्रदेशमध्ये इथून जरा जवळच आहे ते, तिथे पोलावरम नावाचं 60,000 कोटीचं धरण बांधलं. महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर गडचिरोली जिल्ह्यात असलेलं 70-80 हजार कोटी रुपयाचं कालेश्वर धरण बांधलं. आणि माझ्या लक्षात आलं की गोदावरीचं जे पाणी आहे 1300 TMC पाणी समुद्रात चाललं. या देशामध्ये पाण्याची कमी नाही आहे, या देशात पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की गोदावरीमध्ये जे पाणी समुद्रात चाललेलं आहे ते गोदावरीचं पाणी कृष्णेमध्ये, कृष्णेचं पाणी पेनारमध्ये आणि पेनारचं कावेरीमध्ये घेऊन कर्नाटक आणि तिथून तामिळनाडूच्या शेवटपर्यंत पाणी नेण्याची योजना तयार केली. एकेकाळी गंगा टू कावेरी डॉक्टर राव साहेबांनी योजना तयार केली होती. आणि म्हणून या देशामध्ये आजही पाणी समुद्रात जात आहे, ते पाणी वाचवता येईल. आणि त्या पाण्याचा उपयोग जर आपण ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी पोहोचवलं तर केवळ पिण्याच्या पाण्याकरता नाही, या पाण्याचा उपयोग शेतकऱ्याचं जीवन बदलण्याकरता होणार आहे. मला विश्वास आहे की नक्की या बाबतीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने जलसिंचनाकरता सगळ्यात जास्त प्राथमिकता दिली आहे.
अजून एक गोष्ट मला आपल्याला विनंती करायची आहे. तुम्हाला माहिती नसेल, मला 9 डॉक्टरेट मिळालं, डिलीट. पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोल्याची मिळाली, रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेडची मिळाली, बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी मराठवाडा औरंगाबाद त्याची मिळाली, महात्मा ज्योतिबा फुले राहुरी त्याची मिळाली आणि आता परभणीची पण मिळाली. मला घ्यायला जायला वेळ मिळाला नाही. आणि याच्या व्यतिरिक्त देशातल्या अजून 4 डिलीट्स मिळाल्या, डॉक्टरेट्स मिळाल्या. पण या 4 ज्या मिळाल्या त्या मला कृषी विज्ञानामध्ये मिळाल्या. आणि मी आता बबनरावांना एक विनंती करणार आहे की तुम्ही आता सिनियर आहात, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही या जलसंवर्धनाकरता वेळ द्या. सोपी गोष्ट आहे, धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. तुम्ही बघा, आपल्याकडे अनेक लोक नोकरी करतात. नोकरी करताना काय करतात? प्रॉव्हिडंट फंड बाकीच्या तर पैसे जमा होतातच, पण दर महिन्याला बँकेमध्ये पैसे डिपॉझिट करतात आणि रिटायर्ड झाल्यानंतर त्या पैशाच्या व्याजाच्या भरोश्यावर आपला उदरनिर्वाह चालवतात. मग जर पैसे डिपॉझिट करता येतात तर पाणी डिपॉझिट नाही करता येत का? करतायत. आणि म्हणून मी 1000 तलाव बांधले, अमृत सरोवर. मी तुम्हाला एक कधी मिळालं तर जाऊन या, बुलढाणा ते अजिंठा या रस्त्यावर नदी नाल्यांचं खोलीकरण केलं, तलावाचं खोलीकरण केलं, तो सगळा गाळ मटेरियल रोडमध्ये वापरलं, फुकटात करून दिलं. त्या भागातले 16,000 धनगर समाजाचे लोक मार्च एप्रिल मे मध्ये प्यायला पाणी नसल्यामुळे गाव सोडून जायचे. गेल्या 2 वर्षापासून एकही माणूस गाव सोडत नाही. 2 पिकं झाले, 22,000 विहिरी चार्ज झाल्या आणि 19% वर असणारं सिंचन 47% वर. मी आपल्या भागामध्ये पण पालखी मार्ग करत असताना अनेक ठिकाणी अनेक तलावाचं खोलीकरण रुंदीकरण केलं. धर्मपुरी लोणंद पालखी मार्ग तालुका फलटण 6 तलाव, कोरेगाव नांदल कारंडे वस्ती, जावळी नेलदरा, नांदल कारंडे वस्ती, बरड, नंतर जावळी रावदरा या ठिकाणी केलं. सोलापूर मंगळवेढा या ठिकाणी 10 ठिकाणी तलावाचं खोलीकरण करून 7 लाख क्युबिक मीटर मटेरियल बाहेर काढलं आणि पाण्याचं स्टोरेज निर्माण केलं. चिंचोली तलाव, वसूद, सांगोला 3 ठिकाणी, वाटंबरे, अकातपूर, बर्लेवाडी, चांदोलेवाडी, तांडे, पुजारी कमलापूर, अकोला पाझर तलाव हे केले. असे अनेक माझ्यावर लिस्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महत्वाची गोष्ट ही आहे की धरणामधला आणि तलावामधला गाळ काढून वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. उजनी धरणामध्ये खूप गाळ भरलेला आहे. मी होतो तेव्हापासून विषय सुरू होता. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये धरणाचा गाळ जर आपण बाहेर काढला तर धरणाच्या पाण्याची क्षमता वाढणार आहे आणि ती जर वाढली तर पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. पुराचं पाणी जे आहे ते डायव्हर्ट करून आपण जसं आणतो आहे तसं गाळ काढून आपण धरणाची स्टोरेज कॅपॅसिटी वाढवून आणि जलसंवर्धनाच्या कामातून काम केलं तर आपलं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. मी तर विदर्भातला आहे, माझी 60 एकर शेती आहे आणि आमचे तुमच्यासारखी नाही आहे ऊसाची शेती. तुमचे कारखाने बबनराव भाग्यवान आहे, सगळे मेरिट मधले स्टुडंट आहे, मराठवाड्यामध्ये फर्स्ट क्लास मधले आहे आणि विदर्भात एवढी बोंब आहे का जे 100% नापास झाले त्याची शाळा आहे. तिथं मी खडकावर डोकं आपटून 3 कारखाने चालवतो. माझं कुठून बुद्धी झाली मला कारखाने सुरू करायची. आमच्याकडे 22 कारखान्यांनी दिवाळं पिटलं, पण मी एकटाच फक्त यशस्वी झालो आणि त्याच्यात मी माझ्या आयुष्यातलं पुष्कळ नुकसान केलं. माझ्या मनामध्ये भावना होती की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसामुळे जसं जीवन बदललं शेतकऱ्याचं तसं विदर्भातलंही बदललं पाहिजे. पण आता मी यशस्वी झालो. दरवर्षी 30 कोटी रुपयाचं नुकसान करून मी इथेनॉल निर्माण केलं, वीज निर्माण केली आणि आता बँकेचे पैसे रेग्युलर देतो. घाटा तिकडे होतो, इकडला भरतो. बबनराव नशीबवाला आहे, पण मी साखर कारखानदाराचा पूर्ण अभ्यास केला. मी नेहमी सांगतो की जो माणूस मागच्या जन्मी पाप करतो तो एक तर साखर कारखाना टाकतो, नाही तर वर्तमानपत्र सुरू करतो. आणि हे जे हसून राहिले ना, हे माझ्यामुळे हसून आलंय. 2004 पासून मी इथेनॉल करता बोंबलत होतो. वाजपेयी साहेबांनी मला ब्राझीलला पाठवलं होतं, कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं. जर इथेनॉल विकल्या गेलं नसतं तर बबनराव काय कोणी कारखाना तुमचे वर्षभर साखरेचे पैसे देऊ शकला नसता. तुम्ही यांच्या मागे लागले असता, त्यांना काही उपाय नव्हता. पण आमच्या सरकारने इथेनॉल आणलं.
उसाच्या रसापासून इथेनॉल, बी मोलायसेस पासून इथेनॉल, सी मोलायसेस पासून इथेनॉल. एवढंच नाही तर आता मला आनंद झाला की बगासपासून, स्पेंट वॉश पासून आता बायो सीएनजी आणि बायो एलएनजी तयार होणार. माझा ट्रॅक्टर सीएनजी वर चालणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही. जे विचारतात त्यांना हा प्रश्न विचारा की पवार साहेब तुम्ही कृषी मंत्री होते, काय झालं इथेनॉलचं? प्रफुल्ल पटेल हेवी इंडस्ट्रीज मंत्री होते त्या काळात, मी त्यांच्याकडे चकरा मारायचो. पवार साहेब म्हणले तू म्हणतो ते बरोबर आहे, पण या काँग्रेसच्या सरकारमध्ये कोणी ऐकायलाच तयार नाही अशी स्थिती. आमचं सरकार आलं, मोदीजींनी माझ्यावर जबाबदारी दिली, मी इथेनॉलचं धोरण ठरवलं आणि आज देशामध्ये सगळीकडे इथेनॉल आहे आणि शेतकऱ्याला त्यातून एक नवीन जीवन मिळालं. थोड्याशा अडचणी आल्यात, पण इलेक्शन संपल्यावर इथेनॉलच्या अडचणी सगळ्या सुटतील हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आपली समस्या काय? आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. काही गोष्टी आपल्या शेतकरी बंधूंनो आपण समजून घ्या. शरद जोशी साहेब सांगत होते की साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, सोयाबीनचा भाव अर्जेंटिनात ठरतो, तेलाचा भाव मलेशियात ठरतो. डिमांड अँड सप्लाय, शॉर्टेज किती आहे, सरप्लस किती आहे, याच्यावर मार्केट निश्चित आहे. आज काय स्थिती आहे? थोडंसं साखरेला आता एक्सपोर्टमध्ये किंमत आहे, कारण ब्राझीलमध्ये नापिकी झाली. नाही तर दरवर्षी कशी स्थिती होती? साखर सरप्लस, मका सरप्लस, गहू सरप्लस, तांदूळ सरप्लस. पंजाब हरियाणामध्ये रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर तांदूळ आणि गहू ताडपत्र्या टाकून आपण ठेवले. म्हणजे आपली समस्या होती फूड ग्रेन, अन्नधान्य सरप्लस. सरकारने पॉलिसी आणली, आता तांदूळापासून इथेनॉल तयार होतं, गव्हापासून होतं, मक्यापासून होतं, बांबूपासून होतं, राईस स्ट्रॉ, बगास, सोयाबीनचं कुटार, ज्वारीची फळं याच्यापासून होतं. नुमालीगड म्हणून आसाममध्ये जागा आहे, तिकडे बांबू आहे, बांबूपासून इथेनॉल तयार होतं. आणि आता एवढंच नाही तर बबनरावांना माझी विनंती आहे, इथेनॉलवर थांबू नका. आता सरकारने नवीन धोरण स्वीकारला की आपला शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही, हा ऊर्जादाता झाला, वीज तयार झाली, इंधनदाता झाला, इथेनॉल तयार झालं. आता 8 प्रकल्प मी स्वतः सुरू केले पंजाब हरियाणात. की हे जे परली राईस स्ट्रॉ जाळायचे त्याच्यापासून डांबर तयार होतं, बिटुमिन.
बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून बायोमास वाढवायचा आणि बायोमास बायोडायजेस्टरमध्ये टाकून CNG, LNG तयार करायचं, डांबर तयार करायचं, ही योजना सुरू झाली. आणि एवढंच नाही तर केवळ इथं डांबर दाता नाही, तर शेतकरी आता हवाई इंधन दाता झाला. स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीपर्यंत मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन आणलं, यशस्वी चाचणी झाली. टाटाने एअर रशियाचं विमान 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर ते विमानाची ट्रायल यशस्वी झाली. त्यामुळे आता तो दिवस दूर नाही आहे की शेतकरी आता विमानाचं हवाई इंधन तयार करतो. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही जी धोरणं बदलली, कशामुळे बदलली? आज तुमच्या भागात मला माहिती नाही तुम्ही ड्रोननी स्प्रेइंग करता की नाही करता. एक अमेरिकेतला सायंटिस्ट माझ्याकडे आला, त्याने मला सांगितलं की मी नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत तयार केलेला. मी त्याचे रिपोर्ट्स पाहिले. भारतीय मुलगा होता, मोदीजींना पत्र लिहिलं, त्याला पाठवलं. आज इफको आणि RCF nano urea तयार करताय. मला यावर्षी 88 टन ऊस झाला इकडं, आमच्याकडे 40च्या वरती होतच नाही. पण यावेळी मी ड्रोनमधून स्प्रेइंग केलं. जर आपण पिकाला युरिया आणि मिश्रखत फेकलं हाताने तर 75% वेस्ट होतं आणि 25% पिकाला मिळतं. पण जर आपण नॅनो युरिया आणि मिश्र खत जर ड्रोनमधून स्प्रे केलं तर 75% पिकांना मिळतं आणि 25% वेस्ट होतं. म्हणजे एकरी 8 पोते खत वापरायच्या ऐवजी 4 बॉटलमध्ये काम होतं, 4 बॉटल. मी अनेक प्रयोग करतो. मी आमच्याकडे तिरुपतीवरून 4 ट्रक केस विकत घेतो. तिथे लोक मुंडन करतात, ते लिलाव होतो आणि त्या केसापासून माझ्याकडे कारखान्यात एक कारखाना आहे, ॲमिनो ॲसिड तयार करतो. ॲमिनो ॲसिड बेस्ट मायक्रोन्यूट्रिएंट्स तयार करतो आणि त्या केसावर एवढं जोरदार आहे की जेव्हा फुलावर वापरा असा एकदम बार येतो की शेतकऱ्यांना स्वस्तात खतं औषधं मिळाली पाहिजे. To save money to earn money. आणि म्हणून नॅनो युरिया आणला. 15,000 महिला बचत गटांना आपण ड्रोन विकत घेऊन दिले. माझी तर विनंती आहे बबनरावांना की दोन गोष्टी करा. मी स्वतः महाराष्ट्राकरता पूर्ण मागे लागून 1000 हार्वेस्टर मंजूर करून दिले.
आणि ते हार्वेस्टर मंजूर करून दिले याकरता की ऊस तोडणीची समस्या आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ड्रोन, हार्वेस्टर आणि माझ्याकडे आता इलेक्ट्रॉनिक बैलजोडी आली, ती खुपरण करते, कचरा काढते, स्प्रे मारते, इलेक्ट्रॉनिक मोबाईलवर. आणि म्हणून शेतीमध्ये आता तंत्रज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. मी नेहमी दोन गोष्टी विशेषतः तरुण मुलांना सांगत असतो. माझा यूट्यूब आणि सोशल मीडियाचा इन्कम 3 लाख रुपये महिना. जगात मला माझे भाषण पोहोचतात, युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे इंग्लिशमध्ये बोलत होते, अमेरिकेत जातात, जगात जातात. मी काय सांगतो की innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices आणि conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. Knowledge into wealth. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माणूस वेस्ट नाही, कोणी पदार्थ वेस्ट नाही. मी आमच्या नागपूर शहरामध्ये 7 वर्षापासून टॉयलेटचं पाणी विकतो. आम्ही विकतो महानगरपालिका. किती रुपये मिळतात? 300 कोटी रुपये. टॉयलेटचं पाणी विकून 300 कोटी रुपये मिळतात. टेक्नॉलॉजी पाहिजे. आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळात शेतकरी केवळ हवाई इंधनावर नाही तर ग्रीन हायड्रोजन हा शेतकरी तयार करेल. आणि माझ्याकडे हायड्रोजनवर चालते. आपल्या कारखान्यामध्ये जे वेस्ट वॉटर आहे त्याच्यापासून आता आपण ग्रीन हायड्रोजन तयार करू आणि त्या ग्रीन हायड्रोजनवर आपली ट्रॅक्टर, आपल्या ट्रक, आपल्या बसेस, आपल्या स्कूटर त्याच्यावर चालतील. फार्मास्युटिकल केमिकल इंडस्ट्री चालतील. शेताच्या बाजूला तुम्ही हायड्रोजन तयार कराल आणि बाजूला पेट्रोल पंपासारखं फिलिंग स्टेशन राहील आणि तुम्हाला लाखो रुपये मिळतील असं स्वप्न आम्ही बघणाऱ्यापैकी आहोत. स्वप्न दाखवणारे लोक नेते, पण स्वप्न पूर्ण नाही झाली तर त्यांना झुडपल्याशिवाय लोक राहत नाही. पण मी स्वप्न दाखवणारा नेता नाही, फोफराळ मारणारा नाही आहे. मी नेहमी या पत्रकारांना सांगतो, हाय कोई मायका लाल की आजपर्यंत मी जेवढ्या घोषणा मला बबनरावनी दिल्या तर मी एकावरही बोललो नाही. करेंगे वही कहेंगे याच्यावर आमचा विश्वास आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये गावं समृद्ध संपन्न झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या पिकाला चांगला भाव मिळाला पाहिजे, गावागावामध्ये शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग झाले पाहिजे, गावात चांगली शाळा असली पाहिजे, गावात चांगला दवाखाना असला पाहिजे, गावात जायला चांगला रस्ता असला पाहिजे.
प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी असलं पाहिजे. केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज झाली पाहिजे. ही विजन आमच्या सरकारची आहे. हे चित्र बदलवायचं आहे. माझ्याकडे इथेनॉलची गाडी आहे, टोयोटो इनोव्हाचे मोठे नेते, चांगले सज्जन व्यक्ती होते. ते गॉगल घालायचे, सकाळ दुपार संध्याकाळ गॉगलच घालायचे. तर त्यांनी भाषणात काय सांगितलं का, यांनी जर्मनीतून गॉगल आणला म्हणे आणि गॉगल लावला का याला माणूस बाई सगळे नंगेच दिसते म्हणे. झालं, निवडणूक त्याच्यावरच गेली. आणि तो आला प्रचाराला का बायका दरवाजे बंद आहे, बंद करा बंद करा. अरे का ते आले म्हणे, आले आले. हे काँग्रेस आहे, हे अशा खुरापती. दलित समाजाच्या मनात भीती. देखो भाजपा वाले मोदी आएंगे तो बाबा साहब का संविधान बदल देंगे, अगर संविधान नहीं बदलना है तो हमको वोट करो. मुसलमानांना सांगतात ये बीजेपी वाले बड़े खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगा. मला सांगा, आम्ही एवढ्या योजना तयार केल्या, आयुष्य योजना तयार केली, वयोश्री योजना तयार केली, गॅस सिलेंडर वाटले. कधी दलित या बावनकुळे साहेबांनी वाचलं किती लोकांना काय दिलं, कधी भेदभाव केला? दलित मुसलमानांची नावं काढून टाकली यादीतून, असं एक तरी उदाहरण आहे? मी तर भयंकर कट्टर आहोत. मी पण लोकसभा लढतो, लोकांना फटाळा मारत नाही, खोटे आश्वासन देत नाही, पटेल तेच करतो. मी यावेळी नारा दिला होता, जो करेगी जात की बात उसको कसके पडेगी लात. माझ्यात हिंमत आहे, मला सगळ्यांनी मतं दिली. मी सांगितलं माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणांनी मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट करू आणि आर्थिक समता आणि सामाजिक समता प्रस्थापित करून बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातली शिवशाही आम्ही निर्माण करू, हे आम्ही पाहिलं. शिवाजी महाराजांनी आपल्या अनेक लढायांमध्ये कधी मस्जिद पाडली, कधी नाही पाडली. परस्त्रीचा अपमान केला, कधी नाही केला. उलट ज्यावेळी राज्य जिंकलं त्यावेळी ज्या आया बहिणी होत्या त्यांना ओटी भरून त्यांना सुखरूप पुन्हा आपल्या घरी पोहोचवलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. यशवंत कीर्तिवंत वरदंड स्थिती कलकत्ता, नागपूर, पुणे तिकडे गेली, बंगल्यात राहील, इथेनॉलवर चालणाऱ्या गाडीत फिरेल आणि सोलर पंपातून आलेल्या विजेवर 8 तास पंप चालेल, विजेचं बिल नाही.
असा भारत घडवायचा आहे. 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची, भारताला विश्वगुरु बनवायचं, भारताला जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनवायचं. आणि हे जर बनवायचं असेल आणि आपलं भविष्य बदलवायचं असेल तर योग्य सरकार आणि योग्य नेतृत्व असेल तरच बदलेल. तुम्ही जर चुकी केली तर गडबड होईल. मी एकाला विचारलं, हार्टचं ऑपरेशन करायचं आहे तेव्हा तू म्हणते चांगला डॉक्टर पाहिजे, तुझ्या जातवाल्याकडे कोण नाही जात तू? हॉटेलमध्ये खाल्ल्यावर जायचं असेल कोणी चालते तुम्हाला, नाही इथलं बेस्ट आहे ते मिसळ हे चांगला, तेव्हा विचार करा. जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स याच्या वरती उठून आपल्या भविष्याचा विचार करा. आपल्या गावातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी कशी दूर करता येईल त्याचा विचार करा. आपला सर्वांगीण विकास कसा होईल याचा विचार करा. आणि ते जर करायचं असेल तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा NDA Bharatiya Janata पार्टीचं सरकार निवडून आणा. आणि ते जर निवडून आणायचं असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कमळाच्या फुलाची बटन दाबा, त्यांना विजयी करा, मोदीजींना देशाचा प्रधानमंत्री करा. जे काँग्रेसने 60 वर्षात केलं नाही ते आम्ही 10 वर्षात करून दाखवलं. जे केलं वो तो केवल न्यूजरील थी, सही फिल्म शुरू होना बाकी है. तुम्ही जर आम्हाला आशीर्वाद दिले तर हे बदलतं चित्र तुम्ही 10 वर्षात पुढल्या बघाल. सिंग नाईक निंबाळकरांना आशीर्वाद द्या, आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्या अशी विनंती करतो. आणि एवढ्या उन्हात तुम्ही या ठिकाणी माझं भाषण, आमची सभा ऐकण्याकरता उपस्थित आहात, तुमचे खूप खूप आभार मानतो. आम्हाला उशीर झाला याबद्दल क्षमा मागतो. आणि माझ्याबरोबर जोरदार म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
लोकप्रिय नेतृत्व सन्माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेबांनी या सभेला संबोधित केलं आणि यानंतर भारतीय